नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. मलकापूर शहरी लोकांची विविध समस्याचे समाधान करावा शहरातील नागरिकांच्या आवाहन. मलकापूर सुनिल टॉकीज रोड, सिंधी कॉलनी, बिर्ला रोड, राधेय हॉटेल रोड,बोदवड रोड ते गुरूद्वारा रोड, कोंडवाडा रोड अशा शहरातील मुख्य रस्त्यांची दयनीय अवस्था आहे. जर शहराचे असे हाल आहे तर खेडेगावातील रस्त्यांची अवस्था तर राम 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 देवालाच माहीत. 25 वर्षाचा माजी आमदाराच्या ढिंगरा बजावण्यापेक्षा 5 वर्ष नियोजनबद्ध कार्य केले असते तर देवासारखे पूजले गेले असते. शहरातील गोरगरिबांसाठी शहराच्या मध्यभागी उपजिल्हा रुग्णालय तर आहे, पण अनेक वैद्यकीय तज्ज्ञांची जागा रिक्त अनेक वर्षांपासून आहे. अनेक अपघाती रुग्ण सुविधा अभावामुळे मृत पावतात. सकाळी रुग्णालयात उपचारासाठी आलेल्या रुग्णांना साधी बसण्यासाठी व्यवस्था नाही. पिण्याच्या पाण्याची टाकी ची अवस्था पाहिल्यावर अंगावर शहारे येतात. जनतेने निवडून राजांचे दर्जे द्यावे. स्वतः बंद बॉटलचे बिसलेरी पाणी प्या अन जनतेची भिकारडी अवस्था करा. आता तो वेळ राहिला नाही, काळ बदलला आहे. जनतेला परिवर्तन पाहिजे. त्यांनी केले नाही, मग तुम्ही कोणते झेंडे लावले? ही तर मलकापूरची अवस्था आहे. नांदुरा शहरी व ग्रामीण भागातूनही प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. सत्य समोर येत आहे.